तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे जे जे डिजिटल सेवा केंद्र व ॲडव्होकेट शांतीबल कांबळे यांच्या भारत सरकार नोटरी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयाचे उद्घाटन शांतीबल कांबळे यांचे वडील सेवानिवृत्त शिक्षक भीमराव कांबळे व मातोश्री छायाबाई कांबळे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सभापती शिवदास कांबळे, बाळकृष्ण घोडके, दयानंद काळुंके, कैलास गवळी यांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिक व ॲडव्होकेट शांतीबल कांबळे व जमीर शेख यांचे मित्रमंडळी, नातेवाईक व प्रतिष्ठित नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या ठिकाणी मतदान कार्ड, शॉप ॲक्ट लायसन, 7/12 8 अ, मनी ट्रान्सफर, पीक विमा भरणे, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, non criminal, passport, colour print, light bill, Airtel payment, बँकेचे अकाउंट ओपन करणे, तात्काळ बँकेत पैसे टाकणे व काढणे, त्याचबरोबर ॲडव्होकेट शांतीबल कांबळे यांचा भारत सरकार नोटरी या सर्व सुविधा आता एकाच छताखाली नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. तेव्हा नागरिकांनी या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रबोध कांबळे यांनी तर आभार साहेबलाल शेख यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी जमीर शेख, ॲडव्होकेट मारुती शिंदे, अशफाक शेख, डॉक्टर दयानंद कांबळे, इरफान खानापुरे, अशोक गुंजे, प्रवीण मुकरे आदींनी परिश्रम घेतले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.